हो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मी आहे सुचिता आणि हा आहे व्लॉग टू. सो आमच्या इथे एक मंदिर आहे, ओल्ड मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती आहे हे चौक नडाळ. इथे पाच मंदिर आहेत, इथे पाच वेगवेगळ्या देवांची, जिचे दर्शन मी तुम्हाला पुढे करवणार आहे. कधी जायचं चान्स भेटला तर नक्की जा. इथे पहिलं मंदिर होतं साईबाबांचं, पण तिथे माझं ते शूट झालं नाही आहे, त्यामुळे मी नेक्स्ट टाईम कधी गेली तर नक्की शूट करेल. दुसरं मंदिर आहे श्री मोरेश्वर मंदिर, जे आहेत आपले लाडके बाप्पा. सो मूर्ती तुम्ही बघूच शकता, किती छान वाटते. आणि बाप्पाची मूर्ती कधीही कुठलीही कुठल्याही ह्याच्यात बघितलं तरी ती सुंदरच वाटते. डोळे मला बाप्पाचे खूपच जास्त आवडतात. आणि बघू शकता आजूबाजूला सगळीकडे असं व्हाईट व्हाईट असतं, पांढरं शुभ्र, खूप क्लीन ठेवतात सगळे मंदिर. त्याच्यानंतर पुढे होतं संकटमोचक हनुमान मंदिर आणि त्यांची पण मूर्ती बघू शकता तुम्ही. अशी छान आहे, म्हणजे एका हातात गदा आहे, एका हातात पर्वत आहे आणि छान वाटतं, प्रसन्न वाटतं ही मूर्ती बघितल्यानंतर. असं वाटतं की हा प्रोटेक्टर कोणतरी आहे आपल्यासोबत. त्याच्यानंतर पुढे गेली ते होतं श्री नडाळेश्वर महादेव मंदिर. अशी नंदीला पहिले पाया पडायचं, मग पुढे जायचं, मग येतात आपले बाप्पांचे पप्पा. सो महादेवांना मी असं बाप्पांचे पप्पा म्हणते नेहमी, खूप छान वाटतं आणि मला आवडतं तसं. सो मी त्यांचा असं आशीर्वाद घेतला आणि मग तिथून सगळ्या देवांकडे एकच मागणं मागितलेलं आहे मी की सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना छान ठेव, सगळ्यांना हेल्दी ठेव मेन म्हणजे, आणि छान वाटतं. आणि त्याच्यानंतर मी बाहेर आली, परत त्या नंदीच्या वरती ना असे दोन बोटं ठेवायचे असतात आणि त्या गॅपमधून नंदीची मूर्ती बघायची असते, म्हणजे पिंडी बघायची असते असं म्हणतात. सो मी ते नेहमी करते, तुम्ही पण ट्राय करून बघा. त्याच्यानंतर पुढे होतं भवानी मातेचं मंदिर, आपली आई सगळ्यांचीच लाडकी. आणि मूर्ती तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी साडी, खूप सुंदर असा मळवट भरलेला होता, डोळे पण एवढे छान वाटत होते, असं वाटतं आपली आई आपल्या समोर उभी आहे म्हणून, आपल्या पाठीशी आहे. मग आईचं दर्शन घेतलं, तिथून बाहेर आली. तुळशीचं वृंदावन होतं, तुळशीच्या वृंदावनाला पण वंदन केलं. पुढे तिथे स्तंभ वगैरे बनवले, खूप सुंदर वाटलं तिथे, म्हणजे एवढं मन प्रसन्न वाटतं ना तिकडे गेल्यानंतर. नक्की विजिट करून बघा, तुम्हाला जसं जसं जमेल तसं, ऑन the vetch आहे. आणि मग असं आजूबाजूचा परिसर पण बघायला छान वाटतो, संध्याकाळच्या टायमाला तर अप्रतिम वाटतो. सो एक शांत, आपण असं म्हणा, गर्दी भरपूर असते पण शांत, असं मन शांत होऊन जातो. म्हणजे असं प्रसाद पण मी एन्जॉय केला मध्येच, छान लागला, चिक्की होती ती.
राजगिऱ्याची आणि शेंगदाण्याची खूप छान लागली. त्याच्यानंतर आजूबाजूचा परिसर परत एकदा तुम्ही बघूच शकता, असं ढगाळ वातावरण, आजूबाजूला हिरवळ. ॲक्च्युली हे मंदिर जे आहे ते आजूबाजूला पूर्ण चारी साईडने डोंगरांच्या मध्ये आहे. सो चारी साईडने हिरवळ असते, वरती सुंदर असं आकाश असतं, खाली असे मंदिर, त्याचे घंटेचे आवाज चालू असतात, खूप छान वाटतात. परत तिथे इथेच असं प्रशस्त असं त्यांचं एक ओपन हॉल पण आहे, I guess फंक्शनसाठी वगैरे असेल. आणि त्याच्यानंतर थोडंसं पुढे खाली आलं, त्याच्याच खाली कॅफेटेरिया आहे, जिकडे सगळ्या भक्तांसाठी चहा मोफत असतो. फक्त नाश्ता वगैरे आहे ते चार्जेबल आहेत, पण नाश्त्याची टेस्ट पण खूप छान लागते. आज तर मी काय खाल्लं नव्हतं, पण ह्याच्या आधी मी जेव्हा आलेले तेव्हा ट्राय केलेलं आहे, टेस्ट खूप छान लागते. माझा गरमागरम चहा घेतला आणि त्याच्याने मी तोंड पण माझं भाजवून घेतलेलं आहे ॲज युजल. मग त त्याला फूक मारत मारत तो चहा संपवला. मग ते जे चहा पिल्यानंतरचे कप होते ते असे गुडगुलसारखे मी डस्टबिनमध्ये टाकले. मग परत एक फायनल लुक कॅप्चर केला. त्याच्यानंतर सँडल वगैरे घातले आणि मी गेले माझ्या गाडीकडे. आणि गाडीची हालत सध्या एवढी खराब झाली आहे ना की कायच सांगू, ते आता तुम्ही बघूच शकता. त्या गाडीला असं डबल स्टँडला लावायला लागते आणि त्याच्यानंतर किक मारायला लागते. बघा काय हालत आहे माझी.
गाडी सध्या भंगार झालेली आहे, म्हणून तिला अशी स्टँडला लावून किक मारायला लागते. चावी चालू पण करायची असते.
मी इथे चावी लाव चालू करायलाच विसरली होती. म्हणजे नशीब दोन किकमध्ये स्टार्ट झाली.
चला.
चला आता चाललेले आहे घरी. व्लॉग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि प्रतिसाद तुमचा चालू राहू द्यात मिनी व्लॉग्सला पण आणि मोठ्या व्लॉग्सला पण. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.